लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. Ladki bahin योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली माहिती. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. Ladki bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. Ladki bahin योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री Ladki bahin योजना ही विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरले आहे. Ladki bahin योजना सुरू राहणार असल्याचे आश्वासन महायुतीने दिले आहे. अशातच या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे तो डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती जाहीर केली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1500 रुपयांची 2100 करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. विधानसभेच्या पहिल्याच दिवशी नव्या सरकारने Ladki bahin योजनेसंदर्भात मोठा निर्णय जाहीर केला होता. हिवाळी अधिवेशनात Ladki bahin योजनेतील अनुदान 1500 रुपयावर 2100 रुपये करू असं आश्वासन महायुती नेत्यांनी निवडणूक जाहीरनाम्यात दिलं होतं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 35,788 कोटींच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या आहे. याबाबत मुख्यमंत्री Ladki bahin योजनेसाठी 1400 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यानंतर आता Ladki bahin योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे. महायुती सरकारने सुरू केलेली एकही योजना बंद होणार नाही. Ladki bahin योजना सुरूच राहणार. अधिवेशन संपल्यावर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितले. Ladki bahin या योजनेच्या निकषात कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाहीत. यामुळे ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना पैसे मिळणार असल्याचे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. Ladki bahin योजनेतील लाभार्थ्यांची छाननी सरकार करणार असल्याची माहिती समोर आली होती. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी कार आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही असं देखील सांगण्यात आलं होतं. जुलै 2024 पासून Ladki bahin योजना सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र भगिनींना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा केले जात आहे. कोट्यावधी महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. दरम्यान 1500 रुपये याप्रमाणे 3 महिन्याचे मानधन तसेच 3000 रुपयांचा दिवाळी बोनस देखील लाभार्थी महिलांना बँक खात्यात जमा झाले आहेत. या व्हिडिओबाबत तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.